एवढे मिळालेले आहेत, अजून खूप आहेत.
हे आपल्याला दिसतंय हे हिरडा नावाचं फळ आहे. अत्यंत गुणकारी आणि औषधी असं फळ.
Gavakadil Vat या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये असंख्य वेगवेगळ्या प्रकारचे झाडं आहेत, त्याच्यामध्ये औषधी वनस्पती पण आहेत. असंच एक औषधी वनस्पती, औषधी झाड हिरडा नावाने प्रसिद्ध आहे. ते झाड हे आपल्याला राजा हरिश्चंद्र ह्या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आढळते. ते आज आपण बघणार आहेत की हिरड्याचं झाड कसं असतं आणि त्याचा उपयोग काय आहे आणि त्याची फळं कशी असतात. तर या हे बघा, हे जर बघितलं तर हे आहेत हिरडे. जवळून दाखवा जरा. हे बघा, हे आहे हिरडा नावाचं फळ, याला सुद्धा हिरडं म्हणतात. सर्वप्रथमतः ह्या फळांचा आकार जर आपण बघितला तर बघा असे वरती भरपूर आहे, झाड खूप मोठे आहे. तर हे झाड विशेषतः एप्रिलमध्ये ह्या झाडाला मोहर येतो आणि मेच्या सुरुवातीच्या आठवड्यामध्ये हे छोटे छोटे फळं येतात, म्हणजे हिरडा येतो, त्याला बाळ हिरडा असं म्हटलं जातं. आणि स्थानिक लोक हे जे हिरडा आहे हे ते लहान हिरडं ह्या झाडावरनं तोडून घेतात आणि तोडल्यानंतर ते सुकवायला घालतात आणि विक्री केली जाते. 200 रुपये किलोने ते बाजारात विकले जातात. त्याच्या मागचं कारण असं की बाळ हिरडा जो आहे तो अतिशय गुणकारी असतो, म्हणजे औषधासाठी सर्वात जास्त याचा वापर केला जातो. हे दिसतंय, इकडं पण भरपूर आहेत. ठीक आहे, हे बघा, हे आहेत सगळीकडे आपल्याला दिसत आहेत, हे हिरडे आहेत. आता हे जे आहेत ना, इकडं कर, इकडं माझ्याकडं, हे बघ, हे बघ. तर हा आता हिरड्याचा आकार मोठा झालेला आहे, हा बाळ हिरडा राहिलेला नाही, हा मोठा झालेला आहे. याला थोडीशी मागणी कमी असते. आणि इकडं वरती जर बघितलं तर सगळं असं मोठे हिरडं झालेले आहेत. पण हे सुद्धा सुकवून बाजारामध्ये याची विक्री केली जाते, याचा सुद्धा औषधामध्ये उपयोग केला जातो. असे हिरडा आहेत. इकडे हे बघा, इकडे तोडून दाखवतोय, एक मिनिट, इकडे कर, हे बघ, एक मिनिट, हे बघा, अतिशय महत्वाचं असं हे झाड. हे बघा, हे जर आपण बघितलं तर हा जो परिसर आहे इकडं सुद्धा तुम्हाला परिसर दिसत असेल. इकडं वरतून दाखव बघ, इकडं सुद्धा खूप झाडं आहेत असे. हे बघा, डोंगराचं पाय, डोंगर दिसतोय ना, त्या डोंगराच्या पायथ्याच्या खाली आपल्याला खूप झाडं दिसतील. इकडं सुद्धा आहेत.
त्याला हिरडीचं झाड असं म्हटलं जातं आणि ही झाडं ही ठराविक परिसरामध्येच मोठ्या प्रमाणामध्ये आढळतात. उदाहरणार्थ जर आपण बघितलं तर भीमाशंकरचा जो परिसर आहे त्या परिसरामध्ये आणि त्याच्यानंतर राजा हरिश्चंद्र कळसुबाई परिसरामध्ये ते सुद्धा ठराविक ठिकाणीच ही झाडं आढळतात. आणि हे दुर्मिळ असं हे हिरडीचं झाड आणि त्याच्या फळांपासून हे औषध निर्मितीमध्ये मोठं योगदान असतं. आता मी तुम्हाला वरतीसुद्धा काही अजून हे फळं आहेत, हिरडं आहेत, ते सुद्धा मी दाखवतोय तुम्हाला. मी वरती जाऊन दाखवतो.
हिरडा हे फळ अतिशय गुणकारी असल्यामुळे आणि औषधामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वापर असल्या कारणास्तव या हिरडा फळाला मोठ्या प्रमाणामध्ये मागणी आहे.
दिसतंय का? हे बघा, इथं सुद्धा तुम्हाला
हे हिरडे तोडल्यानंतर त्यांना अशा पद्धतीने सुकवण्याचं काम केलं जातं.
दिसतंय ना? हे बघा,
उन्हामध्ये ते सुकवले जातात आणि सुकवल्यानंतर ते नंतर विक्रीला नेले जातात.
दिसलं का? पुढं पुढं दाखवतो,
ह्या हिरड्यांना बाजारपेठेमध्ये चांगली मागणी असल्यानं स्थानिकांना चांगल्या प्रकारचं उत्पन्न या ठिकाणी मिळत असतं.
तोडू का? दिसतंय ना? हे बघ.
आता मी तुम्हाला जो हिरडा दाखवत आहे ते फळ मोठं झालेलं आहे. सर्वप्रथमतः हे फळ ज्यावेळेस अगदी लहान असतं त्यावेळेस त्याला बाळ हिरडा असं म्हटलं जातं. तोच बाळ हिरडा सर्वात गुणकारी असतो. हिरडा हे औषधी वनस्पती आपल्याला सहजासहजी बघायला मिळत नाही. ठराविक ठिकाणी ते मोठ्या प्रमाणामध्ये आढळतात.
तर हे हिरडं जे आहेत आपण तोडतोय, हे बघा भरपूर आहेत, ते ठेवूयात. हे बघा, एवढे मिळालेले आहेत, अजून खूप आहेत. हा आहे औषधी वनस्पती हिरडा.